जुन्या पेन्शन संदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. शासन निर्णय दिनांक 13 ऑगस्ट 2024 नुसार 1/11/2005 पूर्वी टप्पा अनुदानावर असलेल्या व दिनांक 1/11/2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात गठीत समितीची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी आयोजित बैठकीचे इतिवृत्त खालीलप्रमाणे. प्रस्तावना. सम्यक विचार समितीने सादर केलेल्या आर्थिक भाराबाबत पुनः तपासणी करण्याकरिता समिती गठीत करण्याचे निर्देश देण्यात आले होते व त्याप्रमाणे आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली शासन निर्णय दिनांक 13 ऑगस्ट 2024 नुसार 1/11/2005 पूर्वी टप्पा अनुदानावर असलेल्या व दिनांक 1/11/2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी आयोजित बैठकीस खालीलप्रमाणे सदस्य उपस्थित होते. यामध्ये नाव श्री सूरज मांढरे, भा प्र से, पद अध्यक्ष तथा आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य शेरा उपस्थित. श्री किशोर दराडे विधान परिषद सदस्य उपस्थित. श्री ज्ञानेश्वर म्हात्रे विधान परिषद सदस्य उपस्थित. श्री जगन्नाथ अभ्यंकर विधान परिषद सदस्य अनुपस्थित. श्रीमती मनीषा कायंदे माजी विधान परिषद सदस्य उपस्थित. डॉक्टर संगीता शिंदे सदस्य उपस्थित. श्री शिवाजी खांडेकर सदस्य उपस्थित. श्री संपत सूर्यवंशी संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक तथा सदस्य उपस्थित. श्री शरद गोसावी संचालक तथा संचालक प्राथमिक तथा सदस्य उपस्थित. श्री श्रीराम पानसहाडे उपसंचालक तथा सदस्य सचिव उपस्थित. त्याचसोबत आता इतिवृत्त. शासन निर्णय दिनांक 13 ऑगस्ट 2024 नुसार दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी टप्पा अनुदानावर असलेल्या व दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना विचार करण्यात आलेला आहे. त्यानुसार दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी टप्पा अनुदानावर असलेल्या व दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा विचार केल्यास यामधील बरेच शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यामधून कमी होतील. तसेच सम्यक विचार समितीने दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त असलेल्या व दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा विचार करण्यात आलेला आहे.
त्यामुळे या समितीनेही दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्ती असलेल्या व दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा विचार करावा असे माननीय श्री जयंत आसगावकर विधान परिषद सदस्य यांनी सूचित केले व सर्व सदस्यांनी सदर मुद्द्याचा समावेश अहवालात करण्याबाबत सूचित केले. त्यानुसार दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा या समितीने तपासणीसाठी विचार करण्याचे ठरले. समितीने खालील बाबीची तपासणी करून आपला अहवाल सादर करण्याबाबत सूचित करण्यात आलेले आहे. 1. सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सेवानिवृत्तीचा प्रत्यक्ष दिनांक. 2. अशा शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या. 3. त्यानुसार सेवानिवृत्ती विषयक लाभ अदा करावयाचा असल्यास प्रत्यक्ष येणारा खर्च. 4. संपूर्ण खर्चाचा वर्षनिहाय तपशील. 5. सेवानिवृत्ती विषयक प्रत्येक लाभनिहाय खर्चाचा वर्षनिहाय तपशील. समितीने उपरोक्त बाब निहाय खर्चाचा वर्षनिहाय तपशील या बाबी सम्यक समितीने विचारात घेतल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे सद्यस्थितीत समितीने पुनश्च गणना करण्याऐवजी सम्यक विचार समितीने अहवाल सादर केल्यानंतर सद्यस्थितीत लागू असणाऱ्या बाबी विचारात घेऊन झालेले बदल व विभागाच्या अर्थसंकल्पामध्ये होणारी वाढ विचारात घेऊन त्यानुसार वस्तुस्थिती दर्शक विचार करून त्यानुसार अहवाल तयार करण्याबाबत बैठकीत निश्चित करण्यात आले. शासन निर्णय दिनांक 14 जून 2023 नुसार परिभाषित अंशतः निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांचा सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन आणि मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्ती झालेल्या कर्मचाऱ्यांना रुग्णता निवृत्ती वेतन आणि सेवा निवृत्ती उपदान तसेच सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान मंजूर करण्याबाबत आदेश निर्गमित झालेले आहेत. त्यामुळे सम्यक विचार समितीने सादर केलेल्या अहवालामधील सेवानिवृत्ती उपदान ही खर्चाची बाब शासनाने सर्वांसाठी मान्य केलेली असल्यामुळे त्यातून कमी करावी लागेल. या प्रकारामध्ये मोडत असलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू न केल्यास त्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेमध्ये समाविष्ट केल्यानंतर त्यासाठी शासन हिस्सासाठी आवश्यक असणारी तरतूद सम्यक विचार समितीने गणना करून शासनास सादर केलेली आहे व सदर रकमेचाही विचार या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या भारामधून कमी करावा लागेल.
शासनाने राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी शेवटच्या वेतनाच्या 50% निवृत्ती वेतन देण्याचे शासनाने तत्वतः मान्य केले आहे, असे माननीय मुख्यमंत्री यांनी घोषित केले आहे, असे श्री शिवाजी खांडेकर सदस्य यांनी सूचित केले. तसेच या बाबीचा समितीने विचार करावा असेही नमूद केले. या प्रकारामध्ये असलेले शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी टप्प्याटप्प्याने सन 2045 पर्यंत सेवानिवृत्त होणार आहे. त्यामुळे याबाबतचा भार हा टप्प्याटप्प्याने त्या त्या वर्षी येणार आहे. तसेच विभागाच्या एकूण अर्थसंकल्पामध्ये सातत्याने होत असलेली वाढ विचारात घेतल्यास सदर जुनी पेन्शन योजनेसाठी लागणारा भार 2045 पर्यंत अर्थसंकल्पामध्ये होणारी वाढ या बाबी विचारात घेणे आवश्यक आहे. या बाबी विचारात घेऊन अहवालाचे प्रारूप तयार करण्याचे ठरले व बैठक संपन्न झाली. सूरज मांढरे, भाप्रसे आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांची देखील यावरती स्वाक्षरी आपल्याला पाहायला मिळते आणि प्रत जी आहे ती संबंधित अधिकाऱ्यांकडं, विभागांकडं देखील फॉरवर्ड करण्यात आलेली आहे.